आज आपण आलो आहोत अशा एका भूमीवर जिथे निसर्ग, श्रद्धा आणि इतिहास एकाच ठिकाणी एकत्र येतात. हे आहे Omkareshwar Jyotirlinga. नर्मदेच्या शांत पवित्र वाहणाऱ्या प्रवाहावर एक बेट आहे आणि त्या बेटाचा आकार म्हणजे ओम प्रमाणे आहे. जीवन, ब्रह्मांड आणि सृष्टीचं बीज ज्यात सामावलंय असा ओमचा आकार आणि त्या बेटाच्या मध्यभागी महादेव स्वतः प्रकट झाले. Omkareshwar चे दोन रूपे आहेत. एक म्हणजे Omkareshwar जे बेटावर आहे आणि दुसरं म्हणजे अमलेश्वर जे मुख्य भूमीवर आहे. असं म्हणतात की दोन्ही ज्योतिर्लिंगाचे दर्शन केल्यावरच एक पूर्ण ज्योतिर्लिंग होतं.
तर सुप्रभात मित्रांनो, आपण आता निघालेलो Omkareshwar च्या दर्शनला. पण त्याच्या आधी आपण एक बोट राईड करणार आहे. 15 मिनिटाची बोट राईड आहे जी आपल्याला नर्मदा आणि कावेरीचं संगम वगैरे दाखवणार आहे. तिथून मग आपण डायरेक्ट दर्शन करायला जाणार आहे. आणि हे बघा समोरच मंदिर आहे, जर तुम्हाला दिसत असेल तर. भाई फुल ऑन मजे करायचे आज. फायनली आपल्याला बुलावा आलेला आहे शंकर भगवानचा. त्यामुळे एवढे स्ट्रगल, काल एवढं गाडी बंद पडून चालू होऊन आपण पर्यंत पोहोचलेलो आहे. आता मस्त एन्जॉय करायची बोट राईड, त्यानंतर दर्शन करायचं. इथे ॲक्च्युली दोन ज्योतिर्लिंग आहेत, एकच ज्योतिर्लिंग आहे पण ते दोन्ही मंदिर केल्याशिवाय ज्योतिर्लिंग पूर्ण होत नाही. एक म्हणजे Omkareshwar आणि दुसरं म्हणजे ममलेश्वर. Omkareshwar चं दर्शन करून नंतर मग ममलेश्वरचं दर्शन करायचं आणि ते दोन्ही मंदिरं केल्यानंतर आपलं एक ज्योतिर्लिंग पूर्ण होतं असं बोलतात.
डॅम आहे का? आणि हा आपण हा डॅम आता पाहू शकतो किती उंच आहे आणि त्याच्या पाठीमागे असलेल्या पाण्याचा साठा किती असू शकतो आणि त्या पाण्याच्या साठ्याने ही नर्मदा नदीचा प्रवाह चालतो. किती सुंदर आहे हा नजारा, तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर आपण जाणार आहोत दुसऱ्या लोकेशनला. Carry on to me.
भाई new vlogger on the way.
मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आता आलेलो आहोत नर्मदा आणि कावेरी नदीच्या मध्ये. या दोन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो आणि या दोन नद्यांच्या मिळून या नदीवरती बांधलेला हा सुंदर असा डॅम आहे. आपण पाहू शकता या दोन नद्यांच्या या जलाचं आपण आचमन करत आहोत आणि सुंदर असा एक नजारा आहे, सुंदर असा एक वेगळा अनुभव आहे. आम्ही सगळेजण पाहत आहोत, तुम्हीही आमच्या बरोबर पहा आणि आमच्या बरोबर असेच बनत राहा.
सगळे आवर्जून या.
Thank you so much.
तर फायनली मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे Omkareshwar ला आणि एवढं चांगल्या प्रकारे दर्शन झालं, जवळजवळ 10 मिनिटात, 10 मिनिटात झालं असेल आमचं,
10 मिनिटात येस.
आजपर्यंतचं सगळ्यात बेस्ट दर्शन होतं भाई.
10 मिनिटात दर्शन. हा काय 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 हा जे पण जे
आजपर्यंत सगळ्यात बेस्ट दर्शन होतं. 5 Jyotirlinga झाले पण हा वाला बेस्ट होता.
नाही सोमनाथला जाऊन ये,
बघूया, पण माझा आजपर्यंत माझा आज बेस्ट आहे.
सोमनाथला गेला नाही ना अजून म्हणून. हा ह्याचा आहे बरं, पण माझं सोमनाथला एकदम मस्त दर्शन झालेलं आहे.
तेजसचं पण बेस्ट आहे.
हा पण जे त्र्यंबक, भीमाशंकर आणि तिकडे गेलो त्यापेक्षा Omkareshwar ला आमचं दर्शन खूप चांगल्या प्रकारे झालं आणि 10 मिनिटात झालेलं आहे.
आणि इकडचे मॅनेजमेंट पण खूप सही आहे, म्हणजे काहीच नाही, एकदम मॅनेजमेंट सही आहे.
हा भाई एकदम सुटसुटीत ना, धक्काबुक्की काय नाही भाई, दर्शन कर पुढे चल. चला आता इथून निघूया, तेवढंफार आता पेटपूजा करूया, नाश्ता करूया आणि टुवर्ड्स Ujjain भाई चलो. इकडनं सिनेरी बघा भारी वाटतो.
चला, Har Har Mahadev.
Har Har Mahadev.
तर मित्रांनो, आपलं ममलेश्वरचं पण दर्शन झालेलं आहे आणि आम्ही एवढं लकी ठरवलं की आम्ही मंदिर जसं कृष्णेश्वरला झालं, आम्ही मंदिरामध्ये एंटर केलेलं आणि आरतीसाठी गेट बंद झालेला, तसं आता पण झालं. आम्ही आतमध्ये आलो आणि आरतीसाठी दरवाजा बंद झाला. नाही तर आता जर आम्ही लेट आलो असतो ना तर आम्हाला अजून जवळ अर्धा तास थांबायला लागला असता लाईनीत. तर हे एक मंदिर आहे ममलेश्वरचं आणि असं बोलतात की Omkareshwar चं पण दर्शन करून झाल्यानंतर इथे पण दर्शन करणं मॅन्डेटरी आहे आणि हे दोन्ही जर दर्शन केलं तर तुमचं पूर्ण एक ज्योतिर्लिंग पूर्ण होतं. तर जे पण Omkareshwar ला येत असेल तर हे दर्शन करून परत ममलेश्वरचं पण दर्शन करा, म्हणजे तुमचं एक ज्योतिर्लिंग पूर्ण होणार. जर तुम्ही इकडचं दर्शन केलं नाहीत ममलेश्वरचं आणि फक्त Omkareshwar करून गेलात तर तुमचं जे ज्योतिर्लिंग काउंट होत नाही.
0.5 काउंट होईल.
<laughs> 0.5 काउंट आहे.
0.5 मध्ये काउंट होईल.
<laughs> चला तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय Ujjain ला जायला. ठीक आहे, इथे कुठेतरी थांबलेलं hotel Sai palace. Okay okay room होते, not recommended. Mahakal नाही, अरे जवळच आहे रे ते, 5 किलोमीटर. हां, तर आता ट्रिप 0 कर, एक मिनटं. चला, ट्रिप ए 0, ट्रिप बी आपण कंटिन्यू ठेवायची शेवटपर्यंत. चला, एव्हरेज तर बघा भाई, 34चा एव्हरेज आहे. Full on budget trip. चला आता फटाफट रेडी होऊया, निघूया आणि बॅक टू हायवेस. चलो भेटूया थोड्या वेळातच रोडवर. भाई लांब राहता बसवाला, मागे पण एक 4 व्हीलर आहे भाई. MP मध्ये काय गाडा चालवतात भाई, कोणालाच काय हे नाही गाडी, कोणालाच गाडी चालवायचं हे नाही. जो तो उठसूट कसाही ओव्हरटॅक करतोय. पूर्ण समोरनं गाडी जरी येत असेल ना तरी, समोरनं गाड्या जरी येत असेल ना तरी बाहेर काढून पूर्ण आतमध्ये आपल्याला दाबणार, अशा गाड्या चालवतात. म्हणून मी आता कॅमेरा ऑन केला, म्हणलं एखाद दुसरी भेटले तर मग दाखवतो. भाई या लोकांना शिस्तच नाही गाडी चालवायला. पुढे पुढे पूर्ण रस्ता खाली आहे. मी आलो पुढे बसच्या लेफ्टने. कथा संग्रह अबो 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 भेंडी गवार आईच्या गावात एवढूसा फक्त फरक होता, एवढूसा.
भाई या लोकांना शिस्तच नाही गाडी चालवायची MP मध्ये, लिटरली वैतागलं भाई. गावातल्या रस्ता सिंगल लेन हायवेमध्ये कोण कसंही ओव्हरटेक करते. बसवाले तर काय बोलतात अंधाधून भाई डायरेक्ट बाहेर काढतात गाडी. चला आता आपण एका लेनने जाऊया, डबल लेन हायवेवर ना Ujjain, डायरेक्ट आता Ujjain ला महाकालच्या दर्शनाला. चलो. ॲक्सिडेंट चालू केला ना भाई. Content is more important than accident. हो भाई, wait wait wait, overload overload. Traffic चालू झाल्यावरच मी बोललो की भाई काय ॲक्सिडेंट झाला असणार. आणि कारण तिकडे क्रॉसमध्ये बघितलं पण हा पडलेला आहे. तो टर्निंगला आला असेल ना तर वेट सगळं एका साईडला गेलं असणार आणि तो पडला धप्पा. हा मग अरे भाई खाली गेला ना, पडलं ना ते एका साईडला. इकडनं पूर्ण एका साईडने खाली आलं, एका साईडने वरती गेलं ते, मग तुटलं असणार ते पूर्ण. भाई आता Ujjain इथून फक्त किती किलोमीटर आहे त्याच्या? 30 ना 40? Ujjain किती किलोमीटर दाखवत आहे? 42. तर मित्रांनो Ujjain फक्त आता 42 किलोमीटर आहे. ऑलमोस्ट 45 मिनिट्समध्ये वगैरे आम्ही कव्हर करूच, कारण रोड सुसाट आहे, रोड कडक रोड आहे यार. हायवे मस्त भेटला आम्हाला, 2 लेन हायवे आहे तो, कडक आहे. हा व्ह्यू बघा काय दिसतंय भाई, फुल ऑन ग्रीनरी ग्रीनरी, हिरवं. आ मध्य प्रदेशमध्ये भाई पूर्ण ओपन प्लॉटच्या प्लॉट आहेत शेतीचे मोठमोठे.
भारी वाटलं गाडी खोलून. खूप खूप दिवसानंतर एवढी गाडी खोलली, 120 क्रॉस. काय रोड आहे यार. अशा रोडला ना सुपर बाईक किंवा स्पोर्ट्स बाईक पाहिजे, गप गप पळेल नुसती. Ujjain सरळ. भाई या रोडने पूर्ण थकवा दूर केला मगातपासून. 100 आम्ही Omkareshwar नं निघून ऑलमोस्ट 110 किलोमीटर झालेले, 113 111 किलोमीटर झाले. पण तो तिकडनं निघून हा जो 10-15 मिनिटाचा जो पॅच आहे भाई, मन तृप्त झाले भाई पळवून गाडी. गाडी तेवढीच पळवा जेवढी तुमच्या कंट्रोलमध्ये राहील. <laughs> आता रिकामा रोड दिसला, टाकला ॲक्सिलेटर, असं नका करू मित्रांनो. तुमची गाडी किती तुमच्या आणि कंट्रोल होते तेवढीच पळवा. आता मला माहिती आहे मी गाडी किती पळवली आणि किती कंट्रोल करू शकतो कुठल्या कुठल्या सिच्युएशनला, त्यामुळे मी एवढी पळवलेली गाडी. हा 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 भाई काय व्ह्यू आहे यार. मला लांबच्या लांब लांबच्या लांब जमीनच जमीन, आणि त्याच्यावर पण शेती केलेली आहे. असं नाही की ना पडीक जमीन आहे, शेती केलेली आहे काय ना काहीतरी. सरस आहे यार. आपल्या इथे भाई कोणाची एवढी मोठीच्या मोठी जमीन असेल म्हणजे तो सावकार झाला काय तेजू? आपल्या इथे कोकणात वगैरे एवढी मोठी कोणाची जमीन वगैरे असेल तर सावकार झाला. भाई सरस आहे. चला फायनली आम्ही पोहोचलो Ujjain ला. हे Ujjain सिटी आहे. महामृत्युंजय द्वार. Har Har Mahadev.
इस दिव्य गाथा में जहां Mahakal और Ujjain की आभा आलोकित।
महारुद्र, नीलकंठ, महाशिव, Mahakal, महेश। Mahakal जिनके उद्गम से उत्पन्न होती सृष्टि की लय, जिनकी मौनता में सन्निहित है समस्त ब्रह्मांड की माया, इन महान देव।
तर मित्रांनो, आपण दर्शन करून आलेलो आहे. महाकालचं केलं, त्याच्यानंतर आपण कालभैरवला गेलो, त्याच्यानंतर परत हॉटेलला आलो आहे. काही शूट नाही केलं जास्त, कारण तिकडे कॅमेरा आणि फोन्स अलाउड नव्हते. तर मग जेवढं शूट करायला भेटलं तेवढंच केलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काय लॉग्स वगैरे नाही बनवला. आता आपण निघतोय टुवर्ड्स मुंबई. आता वाजलेत, मोबाईल कुठे गेला रे माझा? आता वाजलेत 4:22. 4:22 म्हणजे पोचायला सकाळ. आता बघू डायरेक्ट टुवर्ड्स मुंबई नाही मारणार, मध्ये कुठेतरी हॉल्ट घेऊ, कारण नाईट राईड नाही करायची आम्हाला पूर्ण फुल नाईट्स. तर हा लॉग्स मी इथेच संपवतो आहे. Omkareshwar आणि Ujjain चा लॉग्स मी एकत्र टाकीन आणि इथून जाताना मुंबईचा लॉग्स करणार नाही. हा लॉग्स इथेच संपवतो आहे, कारण जाताना आता तोच बोरिंग हायवे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मग चला निघूया आता पटपट, गिअरअप करा. बाकीची मंडळी तेजस आणि सगळे गिअरअप होतात, मी पण आता चेंज करून गिअरअप होतो. आणि कालभैरवला आम्हाला खूप लाईन भेटली. बाय the way 2 तास आम्ही लाईनीत होतो. जर तुम्ही महाकालला येत असाल तर मी सजेस्ट करेन की पहिला Kal Bhairav करा, नंतर संध्याकाळी स्टे करा महाकालला, कारण महाकालला संध्याकाळी 7:30ला एक लेझर शो होतो, 7:30 आणि 8ला काहीतरी असे 2 लेझर शो होतात वेगवेगळे, तर तुम्ही ते पाहिजे तर बघू शकता. तर संध्याकाळी महाकालला या, संध्याकाळी झाल्यानंतर दर्शन करून आता आम्ही कसं केलं, सकाळी Omkareshwar केलं, Omkareshwar टुवर्ड डायरेक्टली महाकालला आलो, महाकालचं दर्शन केलं, स्टे केला, रात्री इकडे एक्सप्लोअर केलं आणि नेक्स्ट डे आपण कालभैरवला गेलो. तर कालभैरवला खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी होती, 2 तास लाईनीत होतो आम्ही. आणि तिकडनं गेल्यानंतर आता डायरेक्ट आलो, जेवलो आणि आता गेअरअप करून निघायचं आहे. तर चला हा लॉग मी इथे संपवतो. कसं लॉग्स वाटला तुम्हाला काय तुम्ही कमेंटमध्ये सांगा. बाय the way चॅनलला सबस्क्राईब करा नसेल केलं तर. चला बाय बाय.